निवडणूक हा लोकशाही करता खूप महत्वाचा विषय आहे विश्व हिंदू परिषद दैनंदिन राजकारणात कुठेच नसत कारण राजकारण हा आपला विषय नाही आपण एक धार्मिक सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना आहोत पण एक जबाबदार नागरिक म्हणून आणि एक जबाबदार देशभक्त संघटन म्हणून या निवडणुकीच्या वेळेस कारण ही लोकसभेची निवडणूक आहे पूर्ण समाजाचा लोकप्रबोधना करता विश्वनिदोषित प्रयत्न करेल आपले तीन चार मुद्दे की प्रत्येकानी हिंदू हिताकरता मतदान केलं पाहिजे हिंदू हित कशात आहे हे समाजाला समजवणे आज सी ए सारखा चांगला कायदा लागू झाला जो भारत सरकारनी आणि भारताने जगभरातल्या हिंदू करता केलेला सर्वात मोठा प्रयत्न आहे आज अनेक लोक या सीएचा विरोध करत ते हिंदू हिताच्या विरोधात राम जन्मभूमीला कोणी सपोर्ट केला कोणी विरोध केला मतांतरणाला हिंदूंच्या मतांतरणाला ज्याला लोक धर्मांतरण सुद्धा म्हणतात त्याला कोण सपोर्ट करत आहे कारण ह्याच्यामध्ये हिंदूला खतरा आहे धोका आहे म्हणून मतांतरणाच्या कायद्याला कोण विरोध करते कोण सपोर्ट करत हा हिंदू हिताचा विषय गो हत्येला कोण सपोर्ट करते कोण विरोध करते गोरक्षण झालं पाहिजे हा हिंदूचा विषय म्हणून हे विषय समाजाच्या लक्षात आणून देणं आणि याचा विचार करून हिंदू हिताचा विचार करूनच मतदान झालं पाहिजे जा, हे जागरण विश्व हिंदू परिषद करेल या कार्यात आहे त्याच्यामध्ये अनेक ख्रिश्चन संस्था मिशनरी संस्था या हिंदूंना क्रिश्चन बनवण्याचं काम करत आहे मतांतरणाचं काम करत आहे आणि लव सुद्धा खूप मोठ एक कार्य हिंदूच्या विरोधात मुसलमानांचा एक वर्ग चालवतो आणि म्हणून हिंदू समाजाच्या मतांतरणाचे हे जे सगळे प्रयत्न ख्रिश्चन मिशनरी किंवा मुसलमान समुदायाच्या एका वर्गाकडनं सुरू आहे तर याच्या विरोधामध्ये कायदा आणण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून केंद्रीय स्तरावर हिंदूंच्या मतांतरणाच्या विरोधात कायदा आणि सर्व राज्यांमध्ये महाराष्ट्रासकट हा मतांतरणाच्या विरोधात कायदा त्याच्यामध्ये लव जिहाद सर सुद्धा विषय असेल तर या करता विश्व हिंदू परिषद प्रयत्न पर करणार आहे आपण अनेक राजकीय दलांशी याच्याबद्दल चर्चा करतोय आपण करता अनेक लिगल एक्सपर्ट सोबत बसून त्याचा एक मसुदा सुद्धा तयार केलेला आहे आणि आपल्या प्रयत्नातून मागच्या तीन चार वर्षामध्ये सात आठ राज्यांमध्ये हा कायदा येण्यामध्ये मदत झालेली आहे हिमाचल प्रदेश आहे झारखंड आहे उत्तर प्रदेश आहे उत्तराखंड आहे गुजरात आहे कर्नाटक आहे अशा अनेक राज्यांमध्ये मागच्या तीन चार वर्षामध्ये हा मतांतरणाच्या विरोधातला कायदा आलेला आहे म्हणून आपला प्रयत्न आहे की देशातल्या प्रत्येक राज्यात महाराष्ट्राचं आणि केंद्रामध्ये सुद्धा कायदा यावा हा एक दुसरा विषय विश्व हिंदू परिषदेच्या दृष्टीने एक महत्वाचं भविष्यात काम राहणार आहे सुट्टी आहे नाहीतरी कोणीच काम करत नाही व मतदान कशाला करायचं असं म्हणून अनेक जण मतदान करत नाही तर मतदान हा केवळ अधिकार नाही आहे मतदान हे कर्तव्य सुद्धा आहे म्हणून प्रतिशत मतदान झालं पाहिजे हा आमचा प्रयत्नाचा दुसरा भाग आहे नोटाचा उपयोग करून व्यर्थ मत घालवू नये हे सुद्धा आम्ही चर्चा करणार आहे आणि चौथा विषय म्हणजे जे नवीन आहेत त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करून घ्यावी आणि मतदानाचं कर्तव्य बजावं तर विश्व हिंदू परिषद कुठल्याही राजकीय दलाचा नाव न ना घेता हिंदू हिताकरता मतदान झालं पाहिजे शतप्रतिशत मतदान झालं पाहिजे नवीन मतदारांची नोंदणी झाली पाहिजे आणि नोटा करून आपला मत व्यर्थ घालवू नये याकरता एक मोठं लोक जागरण पूर्ण देशभर करेल